येत्या 10 जून रोजी आहे वटपौर्णिमा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला प्रार्थना करतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वडाच्या झाडाप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाचं पूजन करतो. पण वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर वडाच्या झाडाची फांदी तोडून पूजा करण्याची चूक मात्र आपल्याला अजिबात करायची नाही. त्याऐवजी वटसावित्री पूजेचा फोटो आणून तुम्ही घरी पूजा करू शकता. तर ही पूजा कशी करावी, कोणता मंत्र बोलावा, नियम काय आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता.